नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. हरियाणात आज जे घडलं तेच महाराष्ट्रात घडणार, आता कसं वाटतंय? फडणवीसांनी मारला टोला. हरियाणाच्या निकालावर भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. काल रात्रीपासून स्क्रिप्ट लिहून बसले होते की आम्ही जिंकणार, मग काय बोलणार. सकाळी 9 वाजताचा भोंगा रात्रीच तयारी करून बसला होता. आता काय काय बोलावं आणि काय काय नको असं त्याला वाटत होतं. आता मला त्यांना विचारायचं आहे, आता कसं वाटतंय, असं म्हणत हरियाणाच्या निकालानंतर देवेंद्र फडणवीस यांनी संजय राऊत यांचं नाव न घेता त्यांच्यावर निशाणा साधलाय. पुढे ते असेही म्हणाले, जनतेशी बेईमानी करून निवडून आलेले हे लोक आता जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जे हरियाणात घडलं तेच महाराष्ट्रात येत्या नोव्हेंबर महिन्यात घडलेलं बघायला मिळेल, असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर हरियाणामध्ये लोकसभा निवडणुकीत आपल्याला 10 पैकी 5 जागा मिळाल्या होत्या. आपण या निवडणुकीत सर्व रेकॉर्ड तोडले आणि थेट 50 जागा आपल्याला मिळत आहेत. जवळपास 60 वर्षानंतर पहिल्यांदा एक पक्ष सतत तिसऱ्यांदा हरियाणाची सत्ता काबीज करत आहे. तो पक्ष म्हणजे आपला भारतीय जनता पक्ष असल्याचंही देवेंद्र फडणवीस म्हणाले.
मला त्यांना विचारायचं, आता कसं वाटतंय, आता कसं वाटतंय मला त्यांना विचारायचं आहे. कारण जनतेशी बेईमानी करून निवडून आलेले हे लोक आता जनता यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय जे हरियाणामध्ये घडलं तेच महाराष्ट्रामध्ये येत्या नोव्हेंबर महिन्यात घडलेलं आपल्याला पाहायला मिळणार.